अ, जय भीम सर्वांना. मी पल्लवी पल्लवी बोलते आहे आणि मी दीक्षाभूमी या ठिकाणी ठिकाणावरून आता लाईव्ह आहे. दीक्षाभूमी या दीक्षाभूमी संदर्भात बऱ्याच लोकांनी मला अ, प्रश्न केले होते की अ, नेमका विषय काय आहे, काय मॅटर आहे, हे सर्व बऱ्याच लोकांचे मेसेजेस येत आहेत. परंतु मी इंडिव्हिज्युअली प्रत्येकाला रिप्लाय करणं मला पॉसिबल नाही, म्हणून हे लाईव्ह येऊन थोडक्यात सांगण्याचा मी आपल्या मांडण्याचा आपल्यासमोर प्रयत्न करते आहे की दीक्षाभूमी या परिसरामधून मी लाईव्ह आहे. हे बघा, दीक्षाभूमीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खोदकाम इथे चालू केले चाललेलं आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही काल कमिटी मेंबरशी मीटिंग केली आणि त्यांच्याशी बोललो काल की तुम्ही काय इथे करणार आहात. तर त्यांनी आम्हाला असं आन्सर केलं की आम्ही त्यांनी आम्हाला असं आन्सर केलं की आम्ही या ठिकाणी अंडरग्राऊंड वाहनतळ बनवणार आहोत, म्हणजे पार्किंग करणार आहोत आणि एक ऑडिटोरियम आणि एक हॉल या ठिकाणी ते बांधणार आहात. सर्वांना माहिती असेल की दीक्षाभूमीचं जे क्षेत्र आहे ते बावीस एकरचं ए बावीस एकरची जागा होती आणि या बावीस एकरच्या जागेमध्ये जागेपैकी अर्धी जागा ही त्यांनी कॉलेजला दिलेली आहे, त्यानंतर क्रिकेट ग्राउंडला जागा दिलेली आहे. त्याच्यामुळे खूप कमी अशी जागा इथे उपलब्ध आहे आणि या कमी जागेमध्ये लाखोच्या संख्येने बौद्ध बांधव बांधव आमचे इथे यायचे आणि दीक्षाभूमीवर धम्मचक्र प्रवर्तन दिनाला ते इथे राहायचे. परंतु आता कमिटीने हा जो प्रकल्प हाती घेतलेला आहे तर या प्रकल्पामुळे ही जागा खूप कमी झालेली आहे, त्यामुळे बाहेरून येणारी जी संख्या आहे ती नक्कीच कमी होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे आम्हाला जे प्रश्न पडले होते की या ठिकाणी या वाहनतळाचा म्हणजे पार्किंगचा इथे काहीच यूज होणार नाही आहे, कारण मोठ्या संख्येने जेव्हा धम्मचक्र प्रवर्तन दिनाला लोक येतात तेव्हा तेव्हा चार चार पाच पाच किलोमीटरच्या आधीपासूनच बॅरिकेड्स लागलेले असतात, कोणालाही गाडी अंदर टाकता येत नाही. तर मग हे प्रयोजन कशासाठी वाहनतळाचं? त्या दिवशी कसल्याही प्रकारची पार्किंग पार्किंग या ठिकाणी होऊ शकत नाही, कारण बॅरिकेड्स लागलेले असतात, प्रचंड गर्दी असते. म्हणून हे जे वास्तू इथे बांधण्यात येणार आहे ही काहीच कामाची राहणार नाही आहे. त्यानंतर आम्ही कमिटीला बरेच प्रश्न विचारले, कमिटीजवळ काहीही प्रॉपर आन्सर नाही किंवा लोकांना सॅटिस्फाईड करतील असे आन्सर कमिटीकडे नाही आहेत. आम्ही स सर्व इथे जे लोक दिसत आहेत ते बघा, तुम्हाला लोके दाखवते मी. ही सगळी जी लोकं आहेत ही सगळी लोकं आम्ही सकाळपासून इथे आलेलो आहोत, कारण काल कमिटीने आम्हाला कुठल्याही प्रकारचं आश्वासन दिलेलं नाही किंवा सकारात्मक असं आन्सर दिलेलं नाही की आम्ही हे की ते लोक हे काम थांबवणार आहेत. म्हणून आम्ही जी सर्वसामान्य जनता आहो ही इतक्या उन्हामध्ये इथे येऊन सकाळपासून बसलेलो आहोत आणि आम्ही आजचं पूर्ण काम बंद केलेलं आहे. इथे कुठल्याही प्रकारचं काम आम्ही होऊ नाही देत आहोत. हे बघा, त्यानंतर त्यांनी असं आम्हाला सांगितलं की इथे एक हॉल बनणार आहे आणि ते हॉल कशासाठी हा आम्ही जेव्हा त्यांना क्वेश्चन केला तर त्यांनी आम्हाला आन्सर केलं की हा हॉल एक शेल्टर म्हणून यूज होईल, म्हणजे इथे जे धम्मचक्र प्रवर्तन दिनाला जी गर्दी असते त्यावेळी त्या हॉलचा वापर इथे करण्यात येईल लोकांना राहण्यासाठी. परंतु बघा बांधवांनो, आम्ही धम्मचक्र प्रवर्तन दिनाला इथे फक्त पाचशे लोक येत नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की पाचशे लोकांच्या कॅपॅसिटीचा हॉल आहे आणि आम्ही धम्मचक्र प्रवर्तन दिनाला इथे फक्त पाचशे लोक येत नाही, इथे लाखोच्या संख्येने लोक आम्ही इथे येत असतो आणि लाखोच्या संख्येने येणारी लोक ते पाचशे लोकांच्या कॅपॅसिटीच्या हॉलमध्ये कसे काय राहणार आहेत हा पण आम्ही प्रश्न कमिटीला केला, परंतु कमिटीकडे याचं काहीच उत्तर नाही. असे बरेच प्रश्न आहेत आणि इतकं मोठं खोदकाम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे, ज्या वास्तूचा इथे काहीच उपयोग होणार नाही आहे असं हे खोदकाम आहे. त्यामुळे हे तात्काळ बंद करावं आणि यासाठी मोठ्या मोठ्या संख्येने आपल्या सर्व बांधवांनी आम्हाला सपोर्ट करावा असं आम्ही इथून आवाहन करत आहोत आणि दीक्षाभूमीला वाचवावं असं सुद्धा आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो. हे बघा, आम्ही सगळी सकाळपासून उन्हात इथे बसलेलो आहोत दीक्षाभूमीचं काम बंद करण्यासाठी. बघा मॅडम, काय सांगाल तुम्ही?
अच्छा, जय भीम. मी रंजना सुरजुसे. आज इथे आम्ही इथे एकत्रित झालोय. काल सायंकाळी मीटिंग झाली तिथे स्मारक समितीच्या लोकांसोबत, तर ती सगळी थातूर मातूर उत्तर होती, परंतु अजूनही काम तर आता थांबलेलं आहे. आता त्यांच्या मीटिंग सुरू आहेत, त्याच्याबद्दल ते काय विचार आता सांगतात. आता आमचं रायटिंगमध्ये पण गेलेलं आहे त्यांच्याकडे आणि ते ठरवणार आहे. आमच्या सर्वांच्या हेच मागण्या आहे की इथे आम्हाला कुठलंही अंडरग्राऊंड पार्किंग नको आहे, कुठलंही काम इथे नको आहे. जसं आमचं आधीचं जे ग्राउंड होतं तसंच आम्हाला इथे हवं आहे. कारण की काल ते गवई सर म्हणाले की आम्ही एक्स्ट्रा स्पेस ह्या ते अंडरग्राऊंड पार्किंग करून एक्स्ट्रा स्पेस डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु त्यांनाही माहिती आहे की भविष्यात होणारे धोके काय. काल ते स्वतःच म्हणाले की जर एखाद्या वेळेस जेव्हा पाऊस वगैरे आला आणि शेल्टर ॲज अ शेल्टर म्हणून ते म्हणाले, ॲज अ शेल्टर म्हणून इथे लोकांची जेव्हा गर्दी होईल तेव्हा तिथे कुठलाही ॲक्सिडेंट होण्याची, एकमेकाला धक्के लागतील, लोक पडतील, कुठलाही ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे आणि कुणाचेही जीव जाण्याची शक्यता आहे. हे धोका त्यांना माहीत आहे, तरी सुद्धा त्यांचा प्रयत्न हेच आहे. काल रात्री आग्रवे साहेबांना फोन केला, त्यांचं असं म्हणणं पडलं की आम्ही ज्यावेळेस हे सगळं सँक्शन झालं त्यावेळेस आम्ही इथे आम्ही या कमिटीमध्ये नव्हतो, त्याच्यामुळे आम्ही काही सांगू शकत नाही. परंतु तुम्ही एका समाजाचं नेतृत्व करता, तुम्ही एवढी भाषणबाजी करता, तुम्ही एवढे लेखक आहात, मोठे लेखक आहात, बाबासाहेबांवर बोलता, त्यावेळेस ज्या ज्या पद्धतीने जिथे जेव्हा हे सगळं सँक्शन होत होतं किंवा ज्यावेळेस हे काम सुरुवात झाली त्यावेळेस तुम्ही कसे गप्प बसलेत? तुम्हाला फक्त काय सीट पाहिजे? जर तुम्ही खुर्चीसाठी इथे बसले असाल तर ही खुर्ची कधीही तुमची खाली होऊ शकते. तुम्हाला ह्या स्मारक समितीच्या लोकांना आम्ही कधी खुर्चीवरून खेचू शकतो.
हे तुम तुमचा जो गैरसमज आहे की ही ट्रस्ट आहे, ही ट्रस्ट ही आजीवन ट्रस्ट राहील, त्याच्यामुळे आम्हाला कोणत्या आमच्या केसाला धक्का लागणार नाही. पण असं होणार नाही. ही सर्वसामान्य पब्लिक आहे, हे बाबासाहेबांचे अनुयायी आहे आणि हे लढवई आहेत, यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आज आता आम्ही बसलेलो आहोत, त्यांची वाट बघत आहे आणि हे काम आम्हाला थांबवायचं आहे. जर ते काम ते थांबवत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने आमचं काम हे सर्व काम थांबवू, सगळं संपवू. धन्यवाद. जय भीम.
हे बघा, या बांधकामामुळे हे जे इथे बांधकाम होणार आहे म्हणजे वाहनतळ आणि एक हॉल आणि ऑडिटोरियमचं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे, काल त्यांनी आम्हाला स्ट्रक्चरही दाखवलं. परंतु याच्यामुळे असं झालेलं आहे की इथे आमचे जे लाखोच्या संख्येने बौद्ध अनुयायी धम्मचक्र प्रवर्तन दिनाला येतात त्यांना इथे स्टॉल असतात पुस्तकांचे आणि करोडोच्या पुस्तकांची विक्री ही दीक्षाभूमीवरून त्या दिवशी केल्या जाते. या ही जे हे जे बांधकाम आहे याच्यामुळे खूप जागा अपुरी पडते, ऑलरेडीच अपुरी पडते आणि ह्या बांधकामामुळे ती आणखी अपुरी पडणार आहे. तर म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे बांधकाम कमिटीने जे सँक्शन केलं होतं ते बांधकाम या ठिकाणी त्वरित थांबवावं. या संदर्भात आपण आपण सर्वांनी आम्हाला पाठिंबा द्यावा असं आम्ही या ठिकाणावर आवाहन करतो. मी दीक्षाभूमीवरून वरूनच लाईव्ह आहे. बघा तुम्ही किती मोठं खोदकाम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता नेमकं नेमकं विषय काय हे तुम्हाला कळलेला असेल. आणखी बरेच व्ह्यूज आहेत आणि हां आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ज्या बांधकामामुळे स्तूपाला सुद्धा आपल्या धोका आहे, कारण आपल्या स्तूपाचं जे बांधकाम आहे ते प्रचंड असं जुन्या म्हणजे जुन्या पद्धतीचं आहे आणि जुन्या काळामध्ये टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स नव्हती, सिव्हिल टेक्नॉलॉजी इतकी ॲडव्हान्स नव्हती. त्यामुळे आता हे जे नवीन बांधकाम होत आहे ते इथे जे गड्डे करत आहे, खोदकाम करत आहे, याच्या व्हायब्रेशन्समुळे आमच्या स्तूपाला सुद्धा धक्का लागण्याचे चान्सेस आहे. आणि हे मी मा मी स्वतः नाही बोलत आहे, हे आम्ही आर्किटेक्टकडून घेतलेलं त्यांचे विचार आहे किंवा यावर तुमचं मत काय असं आम्ही आर्किटेक्टला विचारलं आणि हे आर्किटेक्टकडून आलेलंच आन्सर आहे. म्हणजे भविष्यामध्ये दीक्षाभूमीचा दीक्षाभूमी या ठिकाणी दिसणार नाही असं असं हे षडयंत्र आहे असं आम्हाला ठामपणे या ठिकाणावरून मांडायचं आहे. आणि हे ते षडयंत्र आहे. अगदी दीक्षाभूमीच्या दोनशे मीटर अंतरावर हे खोदकाम आहे आणि हे त्वरित थांबवण्यात यावं असं सगळं सगळ्या सर्व जनतेची असं सगळ्या जनतेचं मत आहे. तर आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं आणि मोठ्या संख्येने या दीक्षाभूमी वाचवा या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी मी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. जय भीम. सर्वांना जय भीम.